काय मग आवळ्यांचा सीझन आहे, आणले की नाही आवळे? मी तर बाबा आणले बरं का, आणि मस्त मोरावळा केला, एक नंबर झाला बरं का. आणि तुम्ही पण करा आणि व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, आवडला तर सबस्क्राईब करा बरं का अशा रसरशीत मुरावळ्यासाठी. तर चला नमस्कार, Sarala's Kitchenमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. व्हिडिओला आता सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. हे छोट्या आकाराचे आहेत, गावरानी आहेत. तुम्हाला मोठ्या आकाराचे मिळाले तरी ते तुम्ही वापरू शकतात. तर चला आवळ्यांना आता आपण होल करून घेऊ. सगळ्या आवळ्यांना होल करून झाले की त्याआधी काय करायचं, गॅसवर पाणी उकळायला मात्र ठेवायचं बरं का. इथे बघा आता सगळ्या आवळ्यांना आपलं होल करून झालेलं आहे. पातेल्यात खळखळ पाणी उकळू द्यायचं आणि त्यानंतर चाळणीमध्ये आवळे ठेवायचे. आवळे 7 ते 8 मिनिटात मस्त असे शिजून होतात, बघू शकता. एखाद्या चाकूने किंवा फोकने टोचून बघायचं, आवळा अलगद आला त्याच्यात जाऊन तर समजायचं आपले आवळे छान शिजून झाले. आता आवळे एका चांगल्या जाडबुडाच्या कढईत घालूया. आता इथे 1 कपभर साखर म्हणजे 200 ग्रॅम साखर मी घातली, तर अर्धा किलोला मी 200 ग्रॅम घातली, यापेक्षा तुम्ही जास्त पण घालू शकतात. तर चला मला झाकण ठेवावं लागलं बरं का, साखर अख्खी होती, तुम्ही दळून घाला, पटकन होईल सिरप. तर बघा आता पुन्हा आता मी याला मिक्स केलं. मिक्स केल्यानंतर असा तार बघायचा, म्हणजे जेव्हा आटत येईल ना 3 ते 4 मिनिटात मस्त अशी साखर विरघळते आणि पाक तयार होतो. आता तो पाक म्हणजे एक तारी नाही घ्यायचा, त्याच्या आधीचा घ्यायचा, म्हणजे पाक ना तार तुटण्याच्या आधीचा जो असतो ना तो पाक तयार करायचा. आणि वेलची पूड अर्धा चमचा घातली, मस्त असा आवळ्याचा मोरावळा आपला तयार झाला आहे. मस्त गार होऊ द्यायचं. हे सिरप बघा किती मस्त झालेलं होतं ना. आता काचेची बरणी स्वच्छ धुवून पुसून उन्हात वाळवून घ्यायची आणि रसरशीत आवळे त्या आपल्या ह्या काचेच्या बरणीत भरून घ्यायचे आणि सबस्क्राईब करायचं पटकन व्हिडिओला.